महायुती सरकार पुन्हा निवडून आल्यास लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढविणार, नामदार सुधीर मुनगंटीवार. महाराष्ट्रात पुढील निवडणुकीनंतर महायुती सरकार आल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रक्कम निश्चितपणे वाढविण्यासाठी प्रयत्न करील, असे उद्गार नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी बल्लारपूर भाजपा महिला मोर्चातर्फे आयोजित रक्षाबंधन कार्यक्रमात बोलताना काढले. यावेळी आधी सतरा ऑगस्टला पैसे टाकावे असा सरकारचा विचार होता, परंतु इतक्या सर्व बहिणींच्या खात्यात संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी एवढे पैसे जमा होण्यास त्रास होईल या विचाराने पंधरा ऑगस्टपासून टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यांमध्ये बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याचा कार्यक्रम सुरू झाला व हळूहळू तो पूर्णत्वाला नेण्याचा आनंद आम्हाला झाला आहे. हा आमच्या भगिनींच्या हक्काचा पैसा आहे आणि हा त्यांना मिळायलाच हवा. या उद्देशाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात हा प्रकल्प यशस्वी यशस्वीपणे सुरू झाला, याचाही मला अतिशय आनंद आहे. यामध्ये ज्या बहिणी अजूनही या योजनेपासून वंचित असतील त्या सर्व बहिणींना व ज्या बहिणी एकतीस ऑगस्टपर्यंत हा फॉर्म भरू शकणार नाही त्यांना सुद्धा चिंता करू नये. त्यांचा भाऊ जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ही योजना यातील प्रत्येक भगिनीला मिळेल याची खात्री मी देतो.